श्रीराम जय राम जय जय राम. श्रोते हो नमस्कार. श्री ब्रह्मचैतन्य भाग 51 आपण पाहत आहोत हाची सुबोध गुरूंचा यावरील उत्कृष्ट निरूपण, आणि ते आहे उषा गजऋषी लिखित परमानंद प्राप्तीची गुरुकिल्ली या पुस्तकात. गोड सदा बोलावे, नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे, हाची सुबोध गुरूंचा भक्तीने रघुपतीस आळवावे. मनुष्याला जीवनात पैशांची जेवढी गरज असते तेवढीच प्रेमाची असते, पण ते प्रेम मागून मिळत नाही, ते संपादन करावे लागते आणि त्यासाठी उत्कृष्ट शस्त्र म्हणजे गोड बोलणे. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये मकर संक्रांत हा सण यासाठी साजरा केला जातो, कारण गोड बोलणे ही वन वे प्रोसेस नसते. तुम्ही जगाशी गोड बोला, प्रेम द्या, जगही तुमच्याशी गोड बोलेल, प्रेम देईल. श्री महाराजांच्या जीवनातही त्यांना त्रास देणारे, त्यांचा अपमान करणारे काय कमी लोक होते, पण श्री महाराजांनी त्यांच्याशी कधी वैर केले नाही, उलट त्यांचे लाडच पुरविले. जे काम रागाने संतापाने होत नाही ते काम गोड बोलण्याने सहजपणे होते. जीवनात वैर, कलह फार अडथळे, उपद्रव निर्माण करत असतात. हे टाळण्यासाठी आणि कमी करण्यासाठी नम्रता हा गुण अत्यंत महत्त्वाचा ठरतो. मराठीत अशी म्हण आहे, दुर्जनम प्रथमम वंदे, तू मोठा मी छोटा. या भावनेने समोरच्या व्यक्तीशी वागल्यास कटुता, वैरभावना कमी होण्यास मदत होते. परमार्थातही नम्रतेला फार महत्त्व आहे. भगवद्गीतेत भगवंतांनी अर्जुनाला उपदेश केला की तू तत्वज्ञ, जीवनमुक्त महापुरुषांजवळ जा, त्यांना दंडवत प्रणाम कर, त्यांची सेवा कर, तेव्हा ते ज्ञानी महात्मा तुला ज्ञानाचा उपदेश करतील. गुरुची सेवा करणे शिष्याचे कर्तव्य आहे आणि जर शिष्याने नम्रतेने व तत्परतेने कर्तव्याचे पालन केले तर गुरुतत्वाशी तो ऐक्य पावतो, अर्थात त्याच्यात गुरुत्व प्रकट होते. केवढा हा नम्रतेचा प्रभाव. श्री महाराज भक्तीविषयी असाच बोध करतात की देवाला नैवेद्य दाखवण्यापेक्षा तुम्ही देवाला तो खाऊ घाला, जेवू घाला आणि त्या ताटातील पदार्थ मग तुम्ही प्रसाद म्हणून घ्या. भगवंतास मनापासून आळवावे, कळकळीने प्रार्थना करावी, म्हणजे तो आपल्या भक्ताच्या रक्षणासाठी धावून येतो. द्रौपदीने कळकळीने हाक मारली आणि श्रीकृष्ण प्रकट झाले. श्री समर्थ स्वामी रामदास स्वामी मनाला उपदेश करताना म्हणतात, मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्रीहरी पावे येतो स्वभावे. दररोज भगवंताला अनन्य भावाने प्रार्थना करा, आम्हा सर्वांना सद्बुद्धी दे, तुझी सेवा आमच्याकडनं करून घे. श्रीराम जय राम जय जय राम.